बरेचसे माणसं कथेमध्ये आल्यानंतर झोपतात, परंतु आपल्या गावामधील एकही माणूस कथेमध्ये झोपत नाही, म्हणून भाग्यवंत आहे. आता माझा प्रश्न आहे, माणूस कथेमध्ये आल्यानंतर का झोपतो? त्याला माहिती आहे मला कथा ऐकायची आहे, काम धाम घरदार सोडून आलेला आहे, तरी सुद्धा तो झोपतो. का झोपतो? त्याचं कारण आहे. त्याला जर झोपावं वाटलं असतं तर तो घरीच गोधडी घेऊन झोपला असता ना, पण त्याला झोपावं वाटत नाही तरी सुद्धा तो येऊन झोपतो. याचं कारण आहे. जे माणसाच्या पूर्वजन्मातले काही जे पाप असतात ना, ते पाप माणसाला झोप लावतात. असं आहे. तुका म्हणे पापे पाप, तुका म्हणे नाड, हा पाप ठाके हिता आड. हिताच्या आड पाप येतं, त्याचं कारण आहे. तेही आड काय येतं त्याचंही कारण आहे. जे ते त्याची त्याची व्यवस्था पाहत आहे. एकदा अशीच कथा चालू होती, फुल गर्दी, पाय ठेवायला जागा नाही एवढी फुल गर्दी. समोर दारावरती एक वॉचमॅन बसलेला होता. त्याला सांगून ठेवलं, आता आतमध्ये कोणाला जाऊ द्यायचं नाही, इथं दारात बसायचं. बसला, फुल गर्दी. तेवढ्यामध्ये एक काळा खाप आगडबमच्या तगडबम बापडच्या धप्पाट धिपाटण्याच्या बापाटण्या संपाटण्याच्या संपाटण्या एक माणूस आला आणि तो मध्ये यायला लागला. वॉचमॅनना सांगितलं, मध्ये यायचं नाही, बाहेर. नाही म्हणले, माझी बसण्याची व्यवस्था कुठे केलेली आहे? हो म्हणले, आतमध्ये जागाच नाही. जागाच नाही म्हणजे काय समजतोस तू? ओळखला का मला? कोण आहे मी? माझी व्यवस्था पाहिजे इथं बसण्याची, नाहीतर कथा बंद पाडेल. तो म्हणला, रागवू नका. मला समजलास काय तू? हो पण रागू नका, रागू नका, आतमध्ये पाय ठेवायला जागा नाही तर बसायला कुठून जागा असणार आहे? म्हणले, एक काम करा, माझ्या खुर्चीवर बस. तू काय मला वॉचमॅन समजलास का काय?
मी वॉचमॅन नाही. मग याने सांगितलं, 5 मिनिटं थांबा. म्हणले ज्या वेळेस भजन सुरू होईल ना त्यावेळेस तुम्ही आतमध्ये जा. म्हणले मग त्यावेळेस कोणी माणसं बाहेर निघून जाणार आहेत का काय? नाही म्हणले माणसं बाहेर निघून जाणार नाही. म्हणले मग त्यावेळेस तुम्हाला जागा होईल. म्हणले कशी काय? माणसं तर जाणार नाही आणि जागा होईल म्हणतो, आणि आता म्हणतो आतमध्ये जागा नाही, मग जागा होणार कशी? म्हणले त्याचं कारण असं आहे, भजन ज्या ज्या वेळेस होईल ना त्या त्या वेळेस टाळी वाजून जो भजन करणार नाही ना त्याच्या बोकांडी तुम्ही जाऊन बसायचं. म्हणले त्याच्याच बोकांडी का? म्हणले काळाला, कलीला, विघ्नाला भजन करत नाही त्याच्याच बोकांडी बसण्याचा अधिकार आहे. जो भजन करतो त्याच्या बोकांडी बसण्याचा अधिकार नाही. म्हणले मग सगळ्यांनी जर भजन केलं तर? म्हणले मग तुम्हाला जागा नाही. पण एवढं करून जर एखादा कोणी झोपलेला असल तर त्याच्या बोकांडी जाऊन बसायचं. मग तो काळ आहे, तो विघ्न आहे. काल पुरुष त्याला म्हणायचं कली. त्याला काय म्हणायचं? कली. तो कली आहे. कलीला मध्ये येण्याला प्रवेश नाही, प्रवेश आहे ज्याने भजन केलं नाही त्याच्या बोकांडी, जो झोपलेला आहे त्याच्या बोकांडी. मग आता मला सांगा, एवढं सगळं माहीत असताना सुद्धा माणूस झोपतो, तो स्वतः झोपत नाही, त्याला त्याचे पाप झोपवतात. महाराजांनी प्रमाण दिलं, हा हिताआड ते पाप येत. गोपाल कृष्ण भगवान.